नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विक्रांत शिंदे आणि Dr.Shinde's Homeopathy या आपल्या मराठी आरोग्य चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तुम्ही कधी नोटीस केलंय का की चहाचा कप उचलताना, सही करताना, मोबाईलवर काहीतरी टाईप करताना किंवा अगदी शांत बसले असतानाही तुमचे हात अचानक थरथर कापायला लागतात? सुरुवातीला आपण याकडे दुर्लक्ष करतो, पण जेव्हा ही समस्या वारंवार होऊ लागते तेव्हा मनात भीती निर्माण होते. आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हात का कापतात आणि यामागे कोणत्या व्हिटॅमिन्स किंवा मिनरल्सची कमतरता असू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हातामध्ये कंप किंवा थरथर येण्याला मेडिकल टर्ममध्ये ट्रिमर्स म्हणतात. याची अनेक कारणे असू शकतात, जसं की जास्त ताणतणाव, भीती, अनुवंशिकता किंवा पार्किन्सनसारखे काही न्यूरोलॉजिकल आजार. पण आज आपण त्या कारणांवरती लक्ष केंद्रित करणार आहोत ज्यावर आपण आपल्या आहारात बदल करून नियंत्रण मिळवू शकतो, म्हणजेच व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया. सर्वात पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन b12. आपल्या शरीरातील नर्व्हस सिस्टीम म्हणजेच मज्जासंस्था निरोगी ठेवण्यासाठी व्हिटॅमिन b12 खूप गरजेचं आहे. हे आपल्या नसांवर एक संरक्षण आवरण तयार करतं. जेव्हा शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता होते तेव्हा हे आवरण खराब होतं. यामुळे नसा कमजोर होतात आणि मेंदूकडून स्नायूंना मिळणारे संदेश नीट पोचत नाहीत. याचाच परिणाम म्हणजे हातांमध्ये ट्रिमर्स जाणवतात, हात थरथर कापतात. विशेषतः जे लोक पूर्णपणे शाकाहारी आहेत यांच्यामध्ये याची कमतरता जास्त प्रमाणात आढळून येते. यासाठी आहारात दूध, दही, पनीर, अंडी आणि मांसाहारी पदार्थांचा समावेश करणं महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं मिनरल आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमला रिलॅक्सिंग मिनरल असंही म्हणतात. हे आपल्या स्नायूंना आणि नसांना शांत ठेवण्याचं काम करतं. जेव्हा शरीरात मॅग्नेशियमची पातळी कमी होते तेव्हा स्नायूंमध्ये आकडी येते, पेटके येतात आणि हातापायांमध्ये कंप जाणवू लागतात. जर तुम्हाला रात्री झोप न लागणे, थकवा आणि चिडचिड यांसोबत हात कापण्याची समस्या असेल तर तुमच्यात मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. यासाठी आहारात हिरव्या पालेभाज्या जसे की पालक, बदाम, काजू, भोपळ्याच्या बिया आणि डार्क चॉकलेट यांचा समावेश करा. पुढील आहे व्हिटॅमिन डी. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण व्हिटॅमिन डीचा संबंध फक्त हाडांशी नाही. व्हिटॅमिन डी आपल्या स्नायूंच्या योग्य कार्यासाठी आणि नसांच्या आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. अनेक रिसर्चनुसार व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे स्नायू कमजोर होतात आणि हातांमध्ये ट्रिमर्स येऊ शकतात.
याचा सर्वात उत्तम स्रोत म्हणजे सकाळचं कोवळं ऊन. रोज 15 ते 20 मिनिटं उन्हात बसल्याने तुम्हाला नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी मिळतं. याशिवाय मशरूम, अंड्याचा पिवळा भाग आणि फोर्टिफाईड दूध याच्यामध्येही व्हिटॅमिन आढळतं. व्हिटॅमिन B1, ज्याला थायमिन असेही म्हणतात, हे सुद्धा आपल्या नर्वस सिस्टीमसाठी महत्त्वाचं आहे. याची तीव्र कमतरता झाल्यास नसांचं कार्य बिघडतं आणि हातापायांमध्ये कंप, मुंग्या येणे किंवा कमजोरी जाणवते. जे लोक जास्त प्रमाणात मद्यपान करतात त्याच्यात याची कमतरता जास्त दिसून येते. यासाठी आहारात संपूर्ण धान्य, डाळी, कडधान्य आणि सुकामेवा यांचा समावेश करा. पाचवं आणि शेवटचं मिनरल आहे पोटॅशियम. पोटॅशियम आपल्या शरीरातील द्रव पातळीचं संतुलन राखतं आणि नसांमधून संदेश वाहून नेण्यासाठी मदत करतं. याची कमतरता झाल्यास स्नायू कमजोर होतात आणि हातांमध्ये थरथर जाणवू शकतात. यासाठी केळी, नारळ पाणी, रताळी आणि संत्री यांचा तुमच्या आहारात नक्की समावेश करा. तर ही होती काही महत्त्वाची विटॅमिन्स आणि मिनरल्स ज्यांच्या कमतरतेमुळे हात कापण्याची समस्या उद्भवू शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हात कापण्याचं कारण नेहमीच व्हिटॅमिनची कमतरता नसते. त्याच्यासोबत काही कारणांमुळेही होऊ शकतं, जसं की थायरॉइडची समस्या, रक्तातील साखरेची पातळी कमी होणे, अत्याधिक चहा कॉफी पिणे किंवा औषधांचे साईड इफेक्ट्स ही सुद्धा कारणे असू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला ही समस्या असेल तर स्वतःच निदान करण्याऐवजी किंवा फक्त व्हिटॅमिनच्या गोळ्या घेण्याऐवजी एकदा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि आपल्या Dr.Shinde's Homeopathy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन आरोग्यविषयक माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. नमस्कार.